Hello everyone, welcome back to my channel. इथे पिल्लू आमची सकाळी उठलेली, लेट उठली आज थोडी, दहा वाजता उठली. सो इथे खेळत होती. आज काय तिचा वॉक झाला नाही, कारण का लेट उठली आणि लेट उठली ना की दहा साडेदहापर्यंत तिचं खाणं होतं आणि मग अकरा वाजता ऊन पडायला चालू होतं. मग म्हटलं जाऊन दे, नको घेऊन जाऊ. सो दीपकला ॲज अ नाश्ता म्हणजे ब्रंच बोलू शकता तुम्ही, तेच मी त्याला अकरा वाजता दही चपाती दिलेली, तर ते खात होता. आणि पिल्लूची खिचडी घालून घेत होती मी, मूग डाळ मिक्स पालकची अशी मी खिचडी घालून घेत होती, कारण का आम्हाला जायचं होतं खाली. मग मी ब्लाऊज आणि थोडे अल्टरचे टॉप्स वगैरे होते ते दिलेले, ते आणायला जायचं होतं, कारण का वन वीक झाला, सो ते घेऊन नाही आलेली. सो मला ते आणायला जायचं होतं, तर तिथून यायला थोडासा टाईम झाला किंवा इकडे तिकडे जर असं कुठे गेलो, सो त्याच्यामुळे म्हटलं पिल्लूचं आहे ते जेवण करून जाऊया, म्हणजे बनवून जाऊया आणि आलं की मग तिला फक्त फीड करायचं राहील. सो आमचं जेवण मी असं पण आमचं केलेलं, कारण का सकाळी पिल्लू उठायच्या आधी मी उठून जाते. हे मी रुटीनच ठेवलं आहे, म्हणजे मी सात वाजता तरी उठते, सातचा अलार्म लावलेला असतो माझा. सो सात वाजता मी उठते, सात ते आठच्या दरम्यान माझी जी छोटी मोठी कामं आहेत ती करून घेते सगळी, क्लिनिंगची प्रॉपर सगळी असतात ती, जेवणाची थोडीफार प्रिपरेशन करून घेते आणि नाश्ता तर ती दोघं खाली गेले की मी नाश्ता करायला घेते. पिल्लूचं जे काय सॅरलेक्स किंवा नाचणीचं सत्व काही असेल ते मी बनवून ठेवून देते तिला, ती उठायच्या आधी, जेणेकरून ते थोडंसं थंड होईल. असं माझं प्लॅनिंग असतं नेहमीचं. सो तेच रुटीन माझं फॉलो आहे आत्तापर्यंत. आणि मग तिची पटकन अशी खिचडी घालून घेतली, तिच्यापुरतीच घातली, कारण का आमचं आम्ही केलेलं वांगं बटाट्याची भाजी. सो निघालेलो, ऊन होतं त्यामुळे पिल्लूला कॅप आणि गॉगल घातलेला. सो तिची आज आंघोळ अजून पण झाली नव्हती, कारण का वातावरण पण थंड होतं आणि तिला ना सर्दी आणि खोकला खूप झालेला, सर्दी म्हणजे खूपच झालेली तिला, म्हणून थोडंसं अवॉइड केलं आम्ही तिला आंघोळ घालायचं आजच्या दिवशी. आणि म्हणून खाली पण नाही घेऊन गेलो, कारण का एकदम असं उन्हात ते पण चालत नेलं ना की मग तिला हे म्हणजे तिला थोडंसं विकनेस किंवा हे होईल म्हणून तिला घेऊन नाही गेलो. सो तिकडून आल्यानंतर तिला भरवलं वगैरे आणि तिला झोपच नाही, काय झालेलं काय माहिती. सो मी मेथीची भाजी साफ करून घेतली, मट फ्लावर पण साफ करून घेतला, बीन्स आहेत ते साफ करून घेतले. दीपकला म्हटलं तू झोपून जा, मी तिला बघते भाजी क्लीन करता करता, तरी पण त्याला बोलली मी कितीदा की तू आतमध्ये जाऊन झोप, त्याचं नाही, त्याला बाहेरच झोपायचं होतं. सो म्हटलं ठीक आहे तू झोप इथे. मी तिला बघत बघत कटिंग म्हणजे भाजी सगळी आठवडाभराची आहे ना ती क्लीन करून ठेवत होती. भाजी आणलेल्या आम्ही येताना, सो त्या सगळ्या साफ करून ठेवत होते. म्हटलं आता टाईम आहे तोपर्यंत करते, संध्याकाळचं काय माहिती पिल्लूचं काय मूड असेल काय नाही. आता मूड चांगला होता म्हटलं करून घेते. आणि ती पण खेळत होती. सगळ्या माझ्या भाज्या क्लीन झाल्या आणलेल्या तेवढ्या. त्याच्यानंतर मग पिल्लूला झोप आली, तिला झोपवली आणि सगळं तसंच ठेवून दिलेलं. आता फक्त मला सगळं रिफिल करून ठेवायचं, रिफिल इन the sense मला सगळ्या कंटेनरमध्ये डब्यामध्ये ठेवून द्यायचं होतं. असं सगळं जर कटिंग वगैरे असलं ना की पटकन होऊन जातं. फ्लावर होती ती पण बारीक, मला जसं लागतं ना तसं मी जेवणासाठी म्हणजे भाजीसाठी लागते तशी मी कट वगैरे करून घेतलेली, बीन्स पण कट करून घेतली.
मेथी पण निवडून घेतलेली. मेथीचा फक्त पराठा करायचा होता, त्याच्यामुळे मेथी थोडीशीच आणलेली, जास्त काय आणली नव्हती मी. आणि पालक पण होती, ती क्लीन केलेली ऑलरेडी. आणि शिमला मिरची मी कट करून ठेवणार होती, पण तिचा असा स्पेसिफिक टाईम नाही आहे की मी कधी तिला करेल, त्याच्यामुळे मग मी ते कट नाही करून ठेवली. म्हटलं जाऊन दे, जेव्हा लागेल तेव्हा कट करून ठेवेल. मग त्याच्यानंतर पटकन ते सगळं भरून ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि नंतर पटकन किचन वगैरे क्लीन करायला घेतला, कारण का कोथिंबीर वगैरे क्लीन केलेलं, भाज्या काढलेल्या सगळ्या, म्हणजे छोटे ना छोटे किडे असतातच त्याच्यात, वर्म्स बोलतो ना आपण, छोटे ग्रीनवाले, ते असतातच असतात. त्याच्यामुळे मग ते क्लीन करून घेतलं सगळं पहिलं आणि मग भांडी धुवायला घेतली. समोरचा प्लॅटफॉर्म पण क्लीन केला. दोन माझ्याकडे म्हणजे प्लॅटफॉर्म आहेत, सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे आणि आपला एक नॉर्मल असतो तो आहे. सो ते मला बरं पडतं कधी कधी, म्हणजे जेवण झालं की तिकडे शिफ्ट करता येतं किंवा भाजी भाजी वगैरे कटिंग किंवा साफ करायचं असेल तर तिथे मी कधी कधी उभ्यानी पण करून घेते. सो पटकन भांडी वगैरे वॉश करून घेतले. सगळं काही माझं आवरून झालं, किचन अगदी टोटल आवरून झालं. दूध गरम करत ठेवलं, कारण का आता ऑलमोस्ट दीपक उठायचा टायमिंग झाला आहे, चहा वगैरे करायचे. सो दूध वगैरे गरम केलं. आणि हा वातीचा डबा आहे, आई आलेले तेव्हा त्यांनी मला ना अशा वाती वगैरे करून दिल्या, ते दर टाईमला येतात तेव्हा करून देतात. सो त्या करून दिलेल्या, सो त्या मी किचनमध्येच ठेवून दिलेलं. सो त्याला प्रॉपर जागेवर ठेवलं, कारण का ते पॅक होतं ना डबा, त्याच्यामुळे कळलं नाही मला. आणि नंतर मग हॉल आवरायचा राहिलेला. पिल्लूची खेळणी इकडे तिकडे इकडे तिकडे पडलेली असतात, तो ती सगळी अरेंज करते मी. प्रत्येक खेळणं ठेवताना आहे ना, जसं आहे ना तर त्या ह्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे ती जेव्हा काढेल ना, घेईल ना, तेव्हा तिला त्याच पद्धतीने भेटलं पाहिजे आणि तिला थोडा इंटरेस्ट येतो. मग ए कुठे बी कुठे असंच असलं ना की मग तिला एवढा इंटरेस्ट येत नाही. सो हे सगळं माझं हॉल क्लीन झाला, किचन क्लीन झाला, कचरा काढलेला तो तिथेच भरून ठेवलेला, कारण का इव्हिनिंगला परत काढायचं आहे. आणि हे अल्टरचे कपडे आहेत ते पण तिथेच ठेवले. आता हे ट्राय करायचे आहेत मला, आता हे दोघं उठले ना की करेल, नाही तर सगळा आवाज वगैरे आला ना की मग पिल्लू उठून जाईल लगेच. सो कारण का पाच मिनटं तरी मला कंबर टेकवायचे. आणि दूध तापत ठेवलेलं ते काही पटकन वर येत नव्हतं, म्हणून गॅसची फ्लेम हाय केली आणि त्याला गरम करून दिलं आणि त्याला गॅस घालवला. प्युरिफाईड होता, पाणी भरत होतं, ते पण बंद केलं. आणि नंतर मग संध्याकाळी दीपक ऑफिसला गेला. आणि मग आता काय करायचं, काम कबड लावायचं होतं मला माझं. सो ते काढायला घेतलं, ते करायला घेतलं. म्हटलं पटकन अरेंज करते, कारण का दोन दिवसापूर्वी पिल्लूचं आणि दीपकचं कबड होतं ते लावून घेतलं, कारण का दोघांचं कंबाईन आहे. दीपकचे एवढे फार कपडे नसतात, फॉर्मल शर्ट फॉर्मल पॅन्ट वगैरे तेच असतं असतात, पण ते होऊन जातात त्याचे अरेंज. सो ते पटकन आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग पिल्लूला काहीतरी खायला बनवायचं आहे, म्हणून मग मी आता हे करत होती, काय बोलतात त्याला, मालपोहा करत होती.
सो तिला आहे ना मालपोहा खूप आवडायला लागला आहे, म्हणजे आधीपासूनच आवडतो. सो तो करायला घेतला क्विक आणि तो असाच होतो आणि तिला भूक लागलेली खूप. सो म्हटलं पटकन ते करून घेते. बाकी सगळं माझं आवरलेलं. कबड थोडंफार बाकी होतं, म्हटलं ते हिला भरव हिला भरवेल, तिचं करेल आणि मग करेल, नाहीतर मग ती किरकिर करत राहील. सो मी किचनमध्ये असली ना की ती तिथेच असते. आणि बघा, मी आता मालपोहा करते ना तर तिला असं गोड म्हणजे आता खाते ती, गूळ साखर वगैरे असं ती खाते, पण साखर मी तिला एवढं देत नाही, गूळ देते पण अगदी थोडंसं देते. नाही दिलं की मग ते धिंगाणा घालते. सो आता पटकन मालपोहा करते. भरपूरदा मी मालपोहाची रेसिपी सांगितली, तुम्ही माझ्या ब्लॉगवरती किंवा शॉर्ट्समध्ये बघू शकता. एकदम तुमच्या लहान मुलाला जर स्वीट पदार्थ आवडत असेल ना तुम्ही देऊ शकता. एक गव्हाच्या पिठाचा असतो, नो मैदा नो काय, तुम्ही पॅनकेक बोलू शकता त्या टाईपमध्ये मालपोहा. ह्याच्यामध्ये ना हे पण टाकतात बनाना म्हणजे केळं, ते पण टाकून करतात. ते पण मी तुमच्याजवळ कधीतरी रेसिपी आहे ती शेअर करेल. सो मी हे करते नॉर्मल असा. आणि पिल्लूची एक्साइटमेंट बघा, म्हणजे तिला काय करते काय नाही कसं करते, कारण का स्क्रीन टाईम बंद असल्यानं ना ह्या गोष्टी तिच्या आता माझ्या पाठी फिरणं, मी काय करते काय नाही ते बघत असते. आणि पटकन आता मालपोहा करून घेते. थोडंसं टेस्ट करून बघितलं, जास्त तर गोड नाही आहे ना, कारण का जास्त गोड केलं ना मग ती खात नाही, नॉर्मल असेल केलं की खाते. साईड बाय साईड मी भांडी लावत होती तर तितक्यात पिल्लूला दिसलं पोलपाट लाटणं. सो ती घेतलं आणि तिला सवय म्हणजे ती बघते ना मला. सो आता चपात्या लाटत बसले तिचं ती, ते काही हार्डली एक मिनिटच तिने केलं. नंतर मग ती उठून गेली. ती वाट बघत होती की मी तिला पीठ देते का, म्हणून ती सारखी सारखी वरती बघत होती, पण मी पीठ नाही दिलं, कारण का पीठ दिलं ना की मग तिनं भरपूर पसारा करून ठेवते, हात भरून ठेवते, ते पोलपाट म्हणजे लाटणं आहे ते भरून ठेवते, तिचं तेच चालू होतं. तिला कळलं की मी नाही देत आहे, सो ती तिथून उठली आणि मग बाहेर गेली, इकडे तिकडे फिरत होती. तिला समजलं की आता मी तिला देत नाही आहे, मग ती निघून गेली. मग ती मी पण आहे ते उचललं नाही, तर मग तिचं असं आहे की दे. नंतर जाऊन सोफ्यावर बसली. तो तिचा कप आहे. आम्हाला ना आमच्या इथे बिल्डिंगमध्ये ना क्रिसमस सेलिब्रेट झालेलं, तेव्हा सिक्रेट सांताने आम्हाला हे दिलेलं, काय बोलतात, थर्मास दिलेला. त्याचे जे कप आहेत ना ते पिल्लू हे करत होती. मालपोहा झाला एक, तिला पटकन भरवून घेतला आणि नंतर दुसरा करायला ठेवला. सो ते झाल्यानंतर पिल्लूला, पिल्लू आज काय आमची दुपारनंतर पाणी नाही पिली, म्हणजे बारा वाजता पाणी पिली ना ती संध्याकाळी सात आठ वाजले तरी ते पाणी पितच नव्हती. का काय माहिती तिला काय झालेलं, खूप फोर्स केला नाही. मग शेवटी आहे ना मी तिला स्पूननी भरवायला लागली, कारण का पाण्याचा इंटेक बॉडीमध्ये झाला पाहिजे, नाही तर परत ॲज it is तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास चालूच. मग त्याच्यामुळे मी पाणी आहे ना तिला भरवते, कसं ना कसं तरी भरवते, ग्लासनी बॉटलनी पिते, पण आज तिला काय झालेलं ना काय माहिती, त्याच्यामुळे मी तिला जबरदस्ती मला पाणी बोलतात ना ते पाजत होती. आणि ती तिचं खेळत होती लेटर्ससोबत, चांगले लेटर्स वगैरे वाचते ती, लर्निंग तिची डेली होते. एकदा की ते डोक्यातनं गेलं ना की मग गेलं, त्यामुळे रोज तिच्याकडनं घेते मी लर्निंग.
मला सांग, what is this? हा, what is this? हा, अँड Uh, what is this?
What
Ah. And what is this? Hexagon, right. And what is this?
D
Huh? What is this? Why do you, what is this? Samaira, what is this?
A E S X O P.
दौड़ा दौड़ा घोड़ा दुम दबा के दौड़ा, लकड़ी की काठी काठी पाटी बस. हाँ चल चलो. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा.
थोडं तिच्यासोबत गाणं वगैरे बोलली, तिला असं एंटरटेनमेंट करावं लागतं गाणं वगैरे बोलून. आणि आज मला पण काय माहिती काय झालेलं, थोडं सर्दीसारखं वाटत होतं, डोकं पण दुखत होतं. सो जास्त काही मला शूट करता नाही आलं. जेवढं केलं तेवढं तुमच्याजवळ शेअर केलं. परत मी तुमच्याजवळ चांगला एक vlog घेऊन येईल, कारण का डोकं धरलं खूप दुखत होतं आणि त्यात पिल्लूला पण सर्दी झालेली आणि मग त्याच्यामुळे ना मला तेवढं नाही टॅकल करता आलं सगळं. तिला सांभाळा, मला परत माझं जेवण करा. लिटरली आहे ना मी जेवलीच नाही आज, तुम्हाला सांगते, कारण का टाईमच नाही भेटला मला आणि डोकं पण जाम दुखत होतं. असं म्हटलं जाऊन दे, दूध पिलं फक्त आणि मग झोपून घेतलं मी पण. ती झोपली तसं मग मी पण झोपून घेतलं. सो असा होता आजचा दिवस.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद. समायरा कुठे गेली? आले कुठे गेली समायरा? कुठे गेली पिका? समायरा, समायरा कुठे गेली? नन्ना. तर आता व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण का मला थोडं बरं नाही वाटत आहे, म्हणजे थोडंसं फीवर टाईप आणि सर्दी झाले, त्यामुळे डोकं जाम झाले. आता नऊ वाजले, आता पिल्लूला भरवेल पंधरा मिनिटात. तिला मेथी टाकून राईस केला आहे, मेथी आपली असते ना ती टाकून राईस केला आहे. मूगडाळ सेम दुपारी जी मूगडाळ आणि तांदूळ टाकून पालक जसं बनवलेलं तसं मेथीचा आत्ता केलं आहे. तिला भरवते नंतर थोड्या वेळाने. तिचं चालू आहे इकडे तिकडे पाहणं, मला बोलताना दम का लागतोय काय माहिती. सो आता पुढे काय मी कंटिन्यू करत नाही vlog, आता उद्या काही ते शूट करेल. हा vlog इथेच एंड करते. सो तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, छोटासा होता, कारण का आता शूट करण्यासारखं काय नाही, सेम daily routine, तेच तेच तेच, पिल्लू खेळणार झोपणार बस, बाकी काही नाही. जर नवीन काय असेल तर मी शूट करेल. सो चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.